हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आज आपल्या या चॅनलवरती. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आणि तो आहे एका वेगळ्या विषयावरती. आत्तापर्यंत म्हणजे आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या मिक्स, जसं आपल्या चॅनलचं नावच आहे पीपल आणि ब्लॉग, तर आपल्या चॅनलवरती भक्तीचे व्हिडिओज खूप सारे आहेत. मग तुम्हाला थोडेसे किचन टिप्सचे मी शॉर्ट्स सब केलेत, म्हणजे अपलोड केलेत, उन्हाळी कामाचे थोडे अपलोड केलेत, म्हणजे बरंच आहेत आपल्या चॅनलवरती व्हिडिओ. तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला भेट द्या. पण आजचा आपला वेगळा विषय आहे, तो आहे मला आलेलं डिप्रेशन मी कसं दूर केलं. आता डिप्रेशन हा काही नवीन विषय नाही आहे कोणासाठी, तर विषय आहे तो खूप जिव्हाळ्याचा आणि खूप गरजेचा, ज्याच्यावरती बोललं पाहिजे. म्हटलं चला आज थोडंसं काहीतरी आपल्या मित्रमैत्रिणींना थोडासा आपला उपयोग होईल. मी टेरेसवरती बसली आहे, रात्रीची वेळ आहे, रात्रीचे साडेनऊ दहा वाजलेत आणि हा माझा झोका आहे मागे, पण तिथून माझं शूट चांगलं होत नाही आहे म्हणून मी इथे पुढे बसले बल्बमध्ये. टेरेसला माझा शेड आहे आणि मी तिथे त्याच्या शेडमध्ये बसली आहे. ओके, तर बाहेरून थोडासा आवाज येतो आहे, माईक लावूनसुद्धा बाहेरून मुलं खूप खेळतात समर व्हॅकेशन चालू असल्यामुळे, त्यामुळे आवाज प्लीज इग्नोर करा. आजचा आपला विषय आहे मला आलेलं डिप्रेशन मी कसं दूर केलं. डिप्रेशन हा विषय खूप नाजूक आहे आणि तो कशामुळे येतो तर आपण स्वतःहून ओढावून घेतो तो विषय. हं? आता तुम्ही म्हणाल असं कसं, डिप्रेशन तर आपण स्वतःहूनमुळे नाही येत, तर दुसऱ्यांमुळे आपण डिप्रेशनमध्ये जातो. तर त्याच्यावरतीच आज आपण काहीतरी बोलणार आहोत. तर चॅनलवरती लास्टपर्यंत राहा, व्हिडिओ संपूर्ण बघा. बरं, आता मी असं का म्हणाले की आपण स्वतःहून ओढून घेतो, तर खरंच शंभर टक्के आपण स्वतः ह्या डिप्रेशनला कारणीभूत असतो. जेव्हा आपल्याकडे खूप वेळ असतो ना, तेव्हा आपण फक्त आणि फक्त निगेटिव्ह विचार करतो. कसं काय, सकाळी लवकर टिफिन बनतो, मुलं स्कूलला जातात, हजबंड आपल्या आपल्या ऑफिसला जातात आणि जर आपण हाऊसवाईफ आहोत तर आपल्याकडे खूप वेळ असतो. मग आपण काय करतो, मोबाईल बघणं, टी व्ही बघणं, टाईमपास करणं, ह्याला त्याला फोन करणं आणि कुणाच्या तरी फोनची वाट बघणं. बरं, समजा एखाद्याचा फोन नाही आला तर काय मनातच स्वतःच्या काय विचार करायचा की मीच हिला रोज फोन करते, ही मला नाही फोन करत. मग ह्या अशा गोष्टींमुळे काय होतं, निगेटिव्हिटी वाढते आणि उगाच आपण त्या स्वतःला त्रास करत बसतो. तर हा त्रास करून नाही घ्यायचा. जेव्हा माझ्याबद्दल पण हे असं घडलं होतं, पण मी ना खूप पॉझिटिव्ह पर्सन आहे, खूप निगेटिव्ह नाही. पण जेव्हा माझं एक दहा ते पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा वीस वर्षापूर्वीची गोष्ट असेल मोस्टली, जेव्हा मी जॉब नव्हते करत, तर जॉब नव्हते करत पण जॉबची खूप इच्छा होती आणि घरातून मला सपोर्ट नव्हता की मी जॉब करावा. म्हणजे आमच्या घरातल्या मुली जॉब नव्हत्या करत, म्हणजे सुना, तर मला अगेन्स्ट होतं जॉब करण्यासाठी. आणि माझं स्वप्न होतं की आपण कुठेतरी टीचिंग करावं, एक टीचर बनावं. आणि घरातून सपोर्ट नसल्यामुळे मी इतकं इतकं निराश होते की रोज उठून माझा तोच विषय असायचा की मला टीचर बनायचं आहे, मला कुठेतरी जायचं आहे. आणि हे सगळं करता करता घरातल्यांनी, जॉईंट फॅमिली होती, आणि घरातल्यांचा सपोर्ट न मिळाल्यामुळे माझं माइंड डिप्रेशनमध्ये जाऊ लागलं होतं. म्हणजे स्वतःशीच स्वतःच कुढत बसणं, स्वतःच्या तब्येतीवरती त्याचे खूप परिणाम झाले. वजन कमी झालं, हाडांचं दुखणं चालू झालं, मानसिक दुखणं चालू झालं, थायरॉईड चालू झालं, थायरॉईड. मग अशा सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्या शरीराच्या व्याधी चालू झाल्या तरी पण माइंडमधून काय ते जात नव्हतं. शेवटी एक दिवस विचार केला की चल, आपल्याला काहीही करून झोकून द्यायचं आहे आणि आपल्याला आपला जॉब शोधायचा आहे. पडले बाहेर, कोर्स लावला, कोर्स केला आणि पुढे टीचर बनले. टीचर आणि स्टील the date मी आजपर्यंत टीचर आहे. फक्त साईड बाय साईड आता माझा हा यूट्यूबचा प्रवास सुरू केला. पण तेव्हा आलेलं डिप्रेशन जर मी घेऊन बसले असते ना, कदाचित आज मी तुम्हाला इथे दिसले नसते. स्वतःशीच मी तुम्हाला सांगितलं ना सुरुवातीलाच की मी खूप पॉझिटिव्ह पर्सन आहे आणि पॉझिटिव्हिटीमुळे मला हा आज दिवस इथे बघायला मिळतो की मी आज खूप चांगल्या पोस्टवरती जॉब करते, टीचरची नोकरी करते आणि एक यूट्यूब एक साईड बाय साईड मी चालू केलं ना, तर मी त्याच्यामध्ये इतकी खुश आहे ना की मी काहीतरी सोशल सर्व्हिस करते आहे. चॅनल मॉनिटाईज होणं, त्याच्यातून मला अर्निंग होणं, ह्या खूप लांबच्या गोष्टी आहेत. मी माझं काम करत राहणार आहे. व्ह्यूज येतील, लक असेल तर मी चॅनलमध्ये पण ग्रो होईल. आत्ता सध्या माझे हेल्थ इश्यूज खूप चालू आहेत, पण मी त्याला पकडून बसत नाही. Health issues in the sense माझे मणक्यांचे प्रॉब्लेम चालू आहेत, पण मी त्याला नाही पकडून बसत, कारण आपण जर त्याला पकडून बसलो तर आपण पुढचं लाईफ प्रामाणिकपणे आणि पॉझिटिव्हिटीने नाही जगू शकत. मी तुम्हाला खरंच सजेस्ट करेन की स्वतःला दोष देणं बंद करा सगळ्यात अगोदर, की हे फक्त माझ्याचबरोबर का होतं, माझ्याच नशिबात असं का आहे, तिचं असं चांगलं चाललं आहे मग माझंच का. तुम्हाला माहिती असतं का तिचं मागची हिस्ट्री काय आहे? एखाद्याने जर तुम्हाला चांगलं घडतं आहे असं समोरून दाखवलं, एखाद्याचं स्टेटस बघितलं इन इन केस, तर तुम्हाला असं वाटतं, वाव ती किती छान बाहेर आउट ऑफ इंडिया फिरायला गेली आहे, ती अशी करते, ती तशी करते, ती जाते म्हणून आपल्याला त्रास होऊ द्यायचा नाही आहे. का तर तुम्हाला नाही माहिती, दुरून डोंगर साजरे असतात, आपल्याला नसतं माहिती की त्याच्या मागचं काय आहे, हिस्ट्री काय आहे. ते फक्त समोरून दिखावा असतो आणि मागून रिअलमध्ये ते नसतं. फक्त दाखवताना स्टेटस वगैरे सगळं दाखवताना समोरून सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असतात, आतलं आपल्याला काहीच माहिती नसतं. म्हणून दुसऱ्यांचं बघून स्वतःला दोष देणं सगळ्यात अगोदर बंद करा. सतत चिडचिड करणं, स्वतःला दोष देणं, मोठ्या मोठ्या स्वप्नांची कधीसुद्धा म्हणजे अपेक्षा नका करू, अपेक्षाच नका करू. मोठ्या स्वप्नांची अपेक्षा केली की मग आपण कधीच मोठे नाही होऊ शकत. छोटे छोट्या गोष्टींना टार्गेट करायचं सगळ्यात अगोदर आणि छोट्यातून आनंद घेत घेत मग मोठ्या गोष्टींकडे पाऊल पाऊल उचलत उचलत जायचं आहे. कुठेही बघा, आपण जेव्हा लहान मुलांना नर्सरीमध्ये टाकतो, डिरेक्टली आपण त्यांना सेंटेन्सेस वगैरे शिकवतो का, की व्याकरण शिकवतो? नाही ना. सुरुवात कुठून करतो आपण? पहिल्यांदा रिकग्निशन करतो ना, म्हणजे त्याला ओळखता येतात का कलर्स, शेप्स, ह्याच्यातून सुरुवात करतो. तसंच आपलं पण आहे. जर तुमचं कुठेच मन रम रमत नसेल ना, तर तुम्हाला काय करायचं आहे, छोट्या छोट्या गोष्टींना रस द्या त्याच्यामध्ये, इंटरेस्ट घ्या, टार्गेट ठेवा आणि मग बघा तुमचं लाईफ कसं मस्त होऊन जातं. आणि कधी डिप्रेशन डॉक्टरकडे जायची सुद्धा गरज लागत नाही. तुम्ही त्या सायकॅट्रिस्टकडे पण जाऊ नका आणि डॉक्टरकडे पण जाऊ नका. तुम्ही स्वतःचे स्वतः हील कराल स्वतःला. मेडिटेशन हा एक उत्तम आहे उपाय आहे. मेडिटेशन, मॉर्निंग वॉक, योगा, मित्रमैत्रिणींना थोडासा वेळ द्या. आता मित्रमैत्रिणींमध्ये पण मिसळायचं, पण असं नाही आहे की उगाचच त्यांच्यामध्ये तासन तास बसलो आहे, गप्पा मारतो आहे, ह्याची टर केली, त्याची टर केली, ह्याचं नाव काढलं आहे, ह्याला नावे ठेवलेत. नो, असलं नाही काय करायचं. आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे. आपल्याकडे वेळ आहे फक्त मित्रमैत्रिणींसोबत गप्पा मारायचेत, स्वतःचे सुख दुःख शेअर करायचे. ती पण अशी शेअर करा की जी लिमिटेड आहेत, लिमिटेड शेअर करायचं. कुणी कोणी फक्त टपलेले असतात की हा काय सांगतो ना आपण त्याच्यावर कधी हसतोय. क्लोज मित्र असेल तुमचा, त्याच्यावर रिअली विश्वास असेल तरच त्याच्यासोबत सगळं तुमचं इन म्हणजे स्वतःच्या पर्सनल गोष्टी शेअर करा, नाहीतर नाही. मित्रमैत्रिणींना पण शेजारपाजारांना पण वेळ द्या, पण जेवढाच तेवढं करा. एखाद्याला काही सल्ला हवा असेल तर तुम्हाला तो प्रामाणिकपणे माहिती असेल, समोरच्याला तो पटत असेल तरच द्यायचा आहे, नाहीतर गुन्हा विनाकारण फालतू सल्ले द्यायचे नाही आहेत. त्यांना पटेलच कशावरून, तुमचा वेळ वाया जातो ना. बरं, आणि त्याच्यात तुमचा डोक्यात परत तोच विचार राहणार की आपण त्यांना चांगल्या गोष्टी हेतूने सांगणार आणि तो आपल्याला वाईट हेतूने म्हणणार की तुम्हाला मुद्दाम सांगितलंस. मग त्याच्यामध्ये वेळ वायाच नका घालू ना. खरंच एखाद्याला हवा असेल तुमचा सल्ला तर तिथे तुमचा वेळ घालवा, तिथे त्याला सल्ला द्या. पूर्णपणे सोडायचं नाही आपल्याला नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना, शेजाऱ्यांना, त्यांना पण धरून ठेवायचं आहे, पण जितकं पाहिजे तेवढंच, हदच्या बाहेर जायचं नाही आहे. अशा वेळेस काय होतं, तुम्ही चालला सल्ले द्यायला जाता, लोकांना वाटतं की हिला काय वेळच वेळ आहे, चला ही टाइमपास म्हणून हे बरं आहे आपलं एक ऑप्शन. मग मी मुद्दा म्हणून तुमच्याकडून टाइमपास म्हणून तुमच्याकडून सल्ले मागतील, करणार तर तसं नाहीच आहे, तूच तिसऱ्याचा सल्ला ऐकतील. पण तुम्ही मात्र स्वतःला ओळखा, समोरच्या माणसाला ओळखा आणि स्व आणि मग त्याच्यातून काय होतं, जर एखाद्याने तुम्हाला सल्ला विचारला आणि तुमचं जर ते नाही ऐकलं तर काय होतं की मग तुमचा वेळ वाया जातो आणि तुम्हाला तिथे पण नाराज येते की माझ्याकडून ऐकलं आणि तिसऱ्याचंच ॲप्लाय केलं. मग त्यापेक्षा नका ना देऊ सल्ले, कशाला फुकटचे सल्ले द्यायचेत आपल्याला कोणाला. जर खरंच गरज असेल, तुमचा खूप क्लोज असेल मित्र किंवा मैत्रीण, तर त्यांना सल्ले द्या, बाकी लोकांना सल्ले देत फिरू नका. मात्र स्वतःवरती लक्ष केंद्रित करा, काहीतरी बनण्याचा प्रयत्न करा. हाऊसवाईफ असाल तर नक्कीच स्वतःच्या पायावरती उभे राहा, चार पैसे कमवता येतील असं करा. नवरा लाखो कमवत असेल म्हणून तुम्ही त्यांच्यावरती डिपेंड नाही राहायचं. स्वतः दहा रुपये, दहा हजार रुपये कमवा, काही फरक पडत नाही आहे. काहीही चालू करा, ट्युशन्स घ्या, ऑनलाईन ट्युशन्स घ्या, एज्युकेशन असेल तर ग्रामरचे क्लासेस घ्या, स्पोकन इंग्लिशचे क्लासेस घ्या, काहीही करू शकतो आपण. यूट्यूब चॅनल तर आहेच, जर तुमच्यामध्ये तेवढे स्किल्स असतील तर यूट्यूब चॅनल चालू करा. पण स्वतःला बिझी ठेवा.
तरच तुम्ही ग्रो होणार आहे. मी जर त्यावेळेस स्वतःला असंच आतमध्ये कुडत ठेवलं असतं तर आज मी तुम्हाला परत एकदा सांगते की इकडे दिसले नसते. मी आज रिअली खूप म्हणजे खूप हॅपी आहे माझ्या लाईफमध्ये. फक्त तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे माझे थोडे हेल्थ इश्यूज आहेत, जसं मला थोडासा वाताचा प्रॉब्लेम आहे आणि मणक्यांचा प्रॉब्लेम आहे, तर त्याच्यामध्ये थोडासा नर्वसपणा येतो, पण मी त्याला धरून बसत नाही. ते जर धरून बसले ना तर मी एकाच ठिकाणी बसेल आणि आत्तापासून मला ते बसून राहायचं नाही आहे. तसं मला स्वतःलाच प्रूफ करायचं आहे, मला स्वतःला काहीतरी बनायचं आहे आणि स्वतःच्याच पायावरती जोपर्यंत मी उभी आहे तोपर्यंत मला उभं राहायचं आहे. तुम्ही पण ह्याच्यातून मोटिवेशन घ्यायचंच आहे. जे पण आज व्हिडिओ बघतात ना, खरंच मोटिवेशन घ्या. स्टोरीज वाचा, न्यूजपेपर वाचा, नुसतं रील्स बघून टाईमपास करू नका. रील्स बघून तुम्ही त्यांच्या व्ह्यूज वाढवता, बरं आहे, चांगलं आहे, त्यांना पण एक व्ह्युअर्स मिळतात, पण तुमचा पण फायदा करून घ्या, त्याच्यातून काहीतरी करा. समजा तुम्ही ते दिवसेंदिवस तुम्ही ते तासनतास जर तुम्ही कुकिंगचे व्हिडिओज बघता, त्यातलं किती, खरं सांगा, किती जणी त्यातलं त्या रेसिपीज बनवतात? हार्डली दोघी तिघी बनवतात. मग का वेळ वाया घालवता? खरंच बनवायचे असेल तर तिथल्या तिथे ते यूट्यूब उघडा आणि ती रेसिपी बनवून टाका आणि वेळ आहे ना युटिलाइज करा. आयुष्य खूप खूप छोटं आहे, कधी मोठे आता तुम्हाला लक्षात नाही ना, तुमची मुलं आत्ता एका वर्षाची होती, कधी दहा वर्षाची होतील कळणारही नाही, कधी त्यांचं लग्न होईल हेही तुम्हाला कळणार नाही. मग तुम्ही का स्वतःचं आयुष्य वाया घालवताय? द्या ना स्वतःला वेळ, भरपूर वेळ आहे आपल्याकडे, चोवीस तास आहेत. मला स्वतःला चोवीस तास कमी पडतात. झोपही माझी चार ते पाच तास होती, घरातली कामं सगळं सगळं करता करता, यूट्यूब स्कूल सगळं करता करता, म्हणून माझे रोज मोठे व्हिडिओ येत नाहीत, लाँग व्हिडिओ, म्हणून मी फक्त शॉर्ट्स टाकते. ह्याच्यातून तुम्ही मोटिवेट व्हा, मोटिवेशन घ्या, काहीतरी चालू करा, आयडली घरात बसू नका आणि रोजचे रोज कोणाचा ना कोणाचा मोटिवेशनचा व्हिडिओ बघायचा आणि स्वतःवरती त्यातली एखादी पॉझिटिव्ह गोष्ट ॲप्लाय करायची आहे. ओके, चला खूप बोलले, जर काही चुकलं असेल, राग आला असेल तर माफ करा. इथेच थांबते. अजून खूप सारी स्टोरी आहे माझी जी तुम्हाला खूप मोटिवेट करेल. सबस्क्रायबर जेव्हा थाउजंड होतील ना तेव्हा मी माझी तुम्हाला स्टोरी सांगेल. खूप मोटिवेशन आणि स्ट्रगलची स्टोरी आहे, नक्की शेअर करणार, आत्ताच नाही करणार आहे पण. पण खरंच डिप्रेशनमधून बाहेर यायचं असेल तर स्वतःला वेळ द्या, आपले छंद जोपासा, काहीतरी कामात बिझी राहा, लोकांमध्ये वेळ वाया घालवू नका, लोकांना सल्ले देऊ नका आणि स्वतःसाठी जगा. फॅमिलीसाठी तर आपण जगतोच, स्वतःसाठी जगा. चला इथेच थांबते. Bye bye, take care. चॅनलवरती टिकून राहिल्याबद्दल, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. थांबते इथेच. चला, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye.